नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मस्त नदीवरती आलोय डोह उपसायला. मित्रांनो बघू, पहिल्या वर्षाचा पहिलाच मित्रांनो डोह उपसणार आहे आपण नदीवरती. तर पहिले मित्रांनो बघायचं आहे आपल्याला, कारण का अजून आपण पाहिलं नाही की कंचा डोह उपसायचं आहे, पाणी कमी झालंय का, जिथं आपण डोह उपसायचं तिथं पाणी कमी झालंय का. तर वरती जाऊ, बघू आपल्याला एखादा डोह भेटतोय का. तर मित्रांनो तयारीमध्ये आलोय, मासे उपसून एक रेसिपी बनवायची आपल्याला. मग फक्त मासे भेटले पाहिजेत आपल्याला. तर चला बघू मित्रांनो आपल्याला जागा भेटते का. कोणी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर नक्की आपला चॅनेल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.
वाटतंय
हाय बघा उपसायला तर जागा हाय.
वाटतंय तिथं अडवू, तिथं पुढं इथं नाही अडवायचा, काय तिकडं अडवायचा.
हा हा आटवायचा. हा हा तिथं बरं, चल बरं पुढं चल.
मग तिथून इकडं.
हा का मित्रांनो, हे पाणी येत आहे ना, हेच आपल्याला अडवायचंय. पण याच्यात माशा असतील का रवी?
हा वाटतंय रे, लय उपसीतन माहिती आहे ना.
हा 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 का इथं आपल्याला तुंबायचंय, इथं वरतील्या बाजूला तुंबू आपण.
इथं तुम्ही इथं
हा इथं तुंबू इथं.
हो, इकडं आत जाऊ.
हा तर मंडळी आता आपण मस्त डोह पाहिलाय. इकडेच आतमध्ये बघा आपल्याला माती खोदायची, जरा थोडीशी अडचण आहे मित्रांनो, पण दरवर्षी आपण आहे ना इथूनच माती खोदतोय बघा आतून.
इथूनच तुम्ही करणार रे.
हा इथूनच. आणि तुम्हाला दाखवतो किती मित्रांनो किती लोकांनी माती नेले इथून.
इथून तुझ्यापासून वर खाली झालं या.
हा इथून बघा, इथून एवढं तरी इथं पडलंय का नाही रवी?
हा
तरी हे कोणा तरी खोदायला आलेलं का नाही ना?
नाही, वरून पडलाय रे.
हा बघा एवढं एवढं, हा एवढं खड्डा होता मित्रांनो आतमध्ये, गुहेसारखं होतं, पण हे डायरेक्ट खचलंय खाली त्याच्यामुळं.
खड्डा होता माहिती ना आतमध्ये.
आणि आता बरोबर मित्रांनो मऊ मऊ माती का नाही, जास्त खोदायला नाही लागणार.
हा
इकडूनच घे ना इकडल्या बाजूला.
तुला सांगतो ना, ही
हा हा ते खोद. हा हा का लगेच मित्रांनो खोदायला मऊ माती. जेव्हा आम्ही येतोय ना मित्रांनो म्हणजे दिवाळीच्या सीझनमध्ये, तेव्हा ना वाळलेले असते, तेव्हा पाणी आणून टाकायला लागते.
वाळलेले असते ना रे, पाणी आणून टाकायला लागायला.
हा मऊ करायला लागते का नाही. आपल्याला कढईमध्ये ठेवायचंय.
दगडात ना रे, दगडात
हा का आपण एवढी माती खोदली, परत एकदा यायला लागेल. ही घेता येईल का एवढी रवी?
बघतो ना.
हा नीट आणि तू चल, तू चल पुढं.
चल पुढं.
एवढी माती बघा आणि एवढी माझ्या हातात आहे.
अरे बाबा, काय किती जड आहे.
हा जडेल आहे, हळू चल हळू, अडचण आहे रे इथून.
लय अडचण रे. अरे आता तोडून टाकतील आता.
सगळं गायब करतील या. मस्त मित्रांनो माती खोदली आता.
अरे एवढी माती खोदली बघा, एवढी. ते काढ, ते काढ बरं बाजूला.
दगड आहे ते. अरे भरपूर रे.
हा एवढे याच्यात होईल. आता इथं मित्रांनो आपण दगडे लावून घेऊ. लय पाणी खालाय ना रे, हळू हळू. दे टाकलं. सगळ्यात मोठे दगड आणले मित्रांनो, हो का, एवढे आणले मी. हा राहू दे चल. हा तिथं लावू आणि ही बरोबर ही मध्ये लावू.
मध्ये इथं लावू. हिला कडेला सांगतो असं.
हा ती त्या साईडला सर थोडी. हा बस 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 बस, एकच नंबर. ही बरोबर मध्ये लावायची. हळू हळू दगड गेली वा. हा चल ती लावून घे पहिली मग. थोडीशी नॉर्मल की सरकव फक्त.
बस का?
हा दगड लाव खालून, त्याच्यावर टिकल म्हणजे. हा बसते का? हा चपट पाय नाही ना, ती लाव बरं तिथं. हळू हळू हाताला लावशील. हा थोडी वरती साराय पाय रे अजून. हा बरं बरं बसली. बघा मित्रांनो आपण असे दगडे लावून घेतलेत. आता आपण माती आणले हे मस्त. आता वरतील्या बाजूने आपण तुंबून घेऊ मस्त. रवीने दगडे लावलेत, आता तुंबून घेतो मस्त पैकी. आपल्याला खालून मस्त तुंबून घ्यायचे. माती अजून लागली तरी चालेल, पण मस्त तुंबू का नाही
हा त्याच्यावर दगड ठेव बर का.
इथं ना.
हा
हा
पटापट तुंबून घेऊ आता आपण. हे माती लगेच चिपकते रे, इथं नाही टेन्शन.
लय चिकट आहे रे माती.
हा पांढरी वाटत आहे बघ ना माती.
मस्त एक तर दगडे आता पॅक झालेत.
हा ना, तिच्या वरून पर्यंत घ्या तसा.
आता फक्त एवढी राहिली हा ना.
तर चला मंडळी, फायनली खूप मेहनतीनंतर आपला मस्त तुंबून झाले. आणि मित्रांनो बघा पाणी किती मस्त कमी झाले. नॉर्मलचं मित्रांनो पाणी येतंय वरून, पण आपण ते दगड लावले बघा असे. तर चला मग आता आपण आहे ना फटाफट उपसून घेऊ. हां मस्त काय झालंय. आणि याच्यात मासे पण मित्रांनो आहेत. आपली रेसिपी होऊन झाली, एवढे मासे आहेत का ना रवी? पाणी बघा मित्रांनो किती कमी झाले.
मासं जायला आले रे आता.
आणि मासं नीट आणि ना रवी, इथून थोडं आहे ना आपण दगडे काढू, म्हणजे पाणी खालती जाईल.
हा त्या दगडा काढीत ये माहिती का बघ,
आणि हे वरतील्या बाजूचं पाणी अख्खा आटत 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 आटत. हा का मस्त मोठा होता रे.
दगडा काढीत ये माहिती कसा माहिती का?
हा ह्या दगड्या काढतो नाही का, म्हणजे पाणी खालती येईल. ते
हे मोठा मासे वाटते बरं का.
कुठे यायचे हे दगडी खाली हाय केवढे?
इथं खाली खाली मोठा आहे. हा एवढा असं रे, लय मोठा वाटत आहे.
थांब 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 जरा, थांब थांब जरा.
तम दगड नाही हलवायचे बरं का.
दगड नाही, हे आधी पाणी ना थोडंसं हे कर. रवी लय मोठा मळी आहे बरं का इथं. इथं इथं
इथे गेलाय
इथं गेला इथं. हक पितुळे कशा उडायला आले.
लय मासात याच्यात पण लय गेलं ग बरं, याच्यात लय गेलं माझ्याकडून.
एकच नंबर रे. हा हा ना,
मग हे बघ आता मग कसं काय रे, पटापट वया पाय ना, वरती फुटाय नाही बाय.
नको लय नको जाऊन देऊ. इथं हक पितुळी बने रे.
अरे बघ
ए त्याची आतडी बाहेर, आतडी बाहेर बाहेर.
आपलाय डायरेक्ट केवढे पण.
अरे
त्याच्यामुळे मी तुला म्हणले का नाही मोठा मासा आहे.
अरे तुझ्या आतडी बाहेर काढली रवी तू. अया इथं पितुळी एक खेकडीची पिल्ल पितुळी.
खेकड्याची पिल्ला इकडं नाही मासा बरं का, इकडं नाही मासा.
हा
आता इथून इकडं.
हा इथं आहे बरं का रवी मासा तिथं.
हा
ते सगळं पकडा
इतकं पकडू का?
नाही, वरती वरती पकडी जाऊ का नाही.
हा
अख इथं मळे बघ केवढे, याच्या खाली लय मोठा. ए रवी खेकड पण आहे इथं, बारीक आहे पण होईल ना आपल्याला कालवणात टाकायला.
मोठी का बारीक आहे? ए
हा काय रे, नको ना रे मारू. मळे बरं का रवी इथं मस्त मोठा. हायला मोठा भेटला मस्त रे. या का इथं खेकड रवी, खेकड पण घे बरं का ती पिल्ल.
ही
हा त्याच्यामध्ये टाकू आपण माशांमध्ये.
मोठी खेकडी आहे.
हा मोठी पण आहे ना. हा हा काढते चल येतो.
ते काढू का दगड?
आणि बघ एवढी खुश काय फिट बसली रे.
तिथे बसले रे,
हायत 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 बरं का मासं ते.
आले तशीच त्याच्यामुळे.
हा येतो नॉर्मल नॉर्मलच. ही पण काढ ना एकदम, ही पण काढ आणि ती पण काढ.
आणि पटकन पाणी उपसून मासं पकडू दे.
हा
काढू का?
हा काढ. ए पकडते खेकड राव, चल ती पकडू आपण नंतर.
तिकडे गेली, तिकडे जाऊ दे.
हा तिथं मासत बघ,
असं आहे ते.
एकच नंबर तिथं रे, एकच नंबर मासं तिथं. पाणी आहे नुसतं ते. हा बघ केवढे बघ, दाखव हळू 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 हळू.
एवढे पकड.
हा एकच नंबर. पाहू दे हातात दोनच ना. हा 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 हा. अरे तो नाही, त्या जीव गेलाय पण आता पण. दाखव. अरे मस्त मळे भेटले.
केवढलं हे काय झालंय?
हा अरे ते मिशा असतात त्याचे.
एवढी आहे
हा हा एका जागेवर सगळं घे म्हणजे क्लिअर डायरेक्ट मासं दिसतील नाही का क्लिअर. हा बघ कसले मोठे मोठेच रे. हा त्याच्यातले मोठं मळ्या होता, कुठं गेला रे? खेकडी नुसते पळायला आल्यात. हा एक इथून पितुळ्या बघ. हा इथं मळेत बघ, एकच नंबर मळेत. हा मळे बघ एवढे पकडतो.
एवढा गोळा करून घेतो आता. कम नाही रे.
हा तो मळ्या पकडून घे.
हे बघ केवढे,
हा कुठं गेला?
हे बघ इकडे वरती पळालाय. एवढा मोकळा करून घेतो अजून.
हा हा एक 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 चल.
पितुळ्या बितुळ्या लय यात बरं.
हा पितुळ्याला आहेत. हा हो फडफड किती चालली आहे त्यांची. हो इथं बघ, याच्यामध्ये मासे भरलेत. हे आपण इथं होतो बघा, मोठं मोठे मोठे मळे मळे. आणि हे आपले
ए पाणी आहे तिथं नको होतो बरं का.
नाही बोलले तिथे बरोबर. धर चल याच्यात भर काय रवी, मळे आहेत ना त्यात भरपूर. बघ वरतून पण मळे आहेत बघ.
या बा
हा मळे बिळेत रे याच्यात इकडं. बरं चल चल चल.
धर या मी भरून घेतो.
तर मित्रांनो होतो म्हणजे त्याला मासे ना क्लिअर दिसतील बघा. मस्त मासे ओतलेत आपण इथं. धर याच्यात, धर याच्यात भर. आहेत ना मळे
वरती या
वरती गेलेत ना तिकडं. हा एवढं आधी ओतून चल.
या बा
हा रे फटाफट ओतून घेऊ मित्रांनो. इथून आहे ना सगळीकडून ओतून घेऊ. बघा मस्त मळे जास्त करून मित्रांनो मळे असतात याच्यात. तर चला मित्रांनो मस्त अख्खे मासे आपण पकडलेत. परत आपल्याला मित्रांनो उपसायला यायला लागेल, त्याच्यामुळे याच्यामध्ये जेवढे जास्त दगडे टाकेल तेवढे मासे जास्त याच्यामध्ये जमा होतील.
तेवढ्या दगड राखी तेवढं मासं डबल येऊन बसत ना रे दगडांमध्ये.
आता बघा पाणी किती लवकर जमा होईल याच्यात.
हा ती काढ फक्त एक बस.
कसं होतंय जमा पाणी?
कसा भरलाच आहे ना?
एकच नंबर. चल चल हा ना, पूर्ण
पूर आला का कसा होत असेल? गेला भरला पण
बाहेर रे.
कसा पटकन भरलाय. उपसा एवढा टपाटप होत असं तर कसा झाला असता ना. तर पटापट आता एवढं गोळा करून घेऊ. बघ खडशी भारी भेटली.
हा रे.
हा कसली आहे ती?
तो पार तिथं आतडी बाहेर काढली रे.
आपण तिथं आपली रे म्हणला पळाय वेळाय बसले. चल पटापट उपसून काढू आपण.
त्याच्यामध्ये घेऊ मोठे मोठे मासे दाखवू का जरा? हा का मळे बघा कसले मोठे मोठे भेटले त्याच्यामध्ये.
हो इकडून नाही गेलं तर ह्याच्यात हा येत मास.
आज आहे इथं भरपूर. हा का मळेच मित्रांनो मस्त भेटले बघा, एकच नंबर, सगळे जिवंत मासे अजून. चला मित्रांनो आता फटाफट आहे ना आपण मासे येथून घेऊ. इकडे बघ रवी, रवी कसले मोठे मोठे मळे रे.
हा ना.
हा सगळे शालका शालका पकडले आपण.
हा चला आता पटापट मी पण येचू लागतो तुला, मग पटकन वय.
हा हा चल भेटू आता डायरेक्ट येचून झाल्यावरती का नाही.
हा
आपल्याला रेसिपी बनवायची मित्रांनो. चला मस्त आपण आहे ना मासे येचलेत मित्रांनो.
याला बघ अंडे.
हा अंडे आहेत का काय?
हा
आणि हा का आपल्याला एवढे मासे भेटले.
त्याला ताईट भेटला आपल्याला नदीला लय आला असतील पण मग
हा एवढे मासे मग लय आला असतील. एवढे मासे भेटलेत मित्रांनो मस्त आपल्याला ना. आता आपल्याला याची रेसिपी बनवायची.
तिकडं पण खेकड फेकले मी एक मागाशी.
हा पकडलेली का?
पण बरं आपल्याला एक अरे नशीब आहे, उपसाय भेटला आपल्याला.
पाणी लय रे. हा हा ना, वर्षातले सगळ्यात पहिले मासे आपण खाणार रे उपासलेले.
हा मग उपसलाय पण पहिल्यांदा
हा हा सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आम्ही उपसले नदीवरती. आणि जाळ्याला आलेली माणसं म्हणायला लागले तुम्ही मासेच ठेवू नका नदीला. <laughs> नदीला मासेच ठेवू नका म्हणायला लागले. आपल्याला वाटलं नव्हतं एवढे मासे भेटते रवी तिथं.
लय भेटले अरे.
हा भरपूर भेटलेत, आपली रेसिपी होऊन जाणार आहे. रवीने मस्त मित्रांनो चूल पेटवले. चूल पण मित्रांनो मस्त मोठी बनवली आपण. हळू हळू ठसकून नको देऊ. इकडं मस्त मी भात देऊन आणलाय. रवी ठेव त्याच्यावर चल, आणि मग खालून फूक, नाही तर बीज होईल त्या भाताच्या आधी. मापा झाली ना चूल. चला आपले मासे मित्रांनो आता आपण साफ करून घेऊ मस्त. त्याच्यामध्ये रवीने 2-3 खेकडे पकडलेत. भात घातलाय आता मस्त आपण मासे साफ करून घेऊ. कडे मस्त देऊन घे.
देऊन देतो.
मस्त मासे भेटलेत पण रवी आपल्याला रे.
हा
हा नाही नाही म्हणता म्हणता का नाही.
भरपूर भेटलं रे.
मस्त होणार आहे आपली रेसिपी.
हातडी काढ त्याच्या बाजूला. खवल्या काढायच्यात आपल्याला, खवल्या. इकडे मस्त रवीने आतडी काढले त्याची, खवले पण काढलेत.
हे आपल्याला फक्त या मोठ्या माशांचे नाही का, त्या काढू आत्ताचे.
आता हा आतडी ना, हा मळे माशांची आतडी काढायच्यात.
हे फक्त सटकत आहे रे.
हा एवढे याचं काढ.
हां,
याच्यामध्ये एक आहे, हे दुसऱ्यांचं काय नाही काढायला लागणार.
बाहेर खाल्ल्यांचा नाही रे तिथं.
डेंग मस्त भात आपला झालाय रेडी. हा का इकडे मस्त आपला भात झालाय. रवीने इकडे मस्त कढई ठेवली, तर नॉर्मलची कढई तापून देऊ. इकडे मासे मस्त साफ केलेत, मसाले, कांदा मसाला,
मसाला, कांदा मसाला, मिरची पावडर, मीठ, हळद, ते
मीठ, हळद एवढंच आणि तेल. इकडं मस्त जाळ झालाय बघा, एकच नंबर जाळ झालाय. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला तेल टाकून घ्यायचंय. हो मस्त बघा जाळ झाला, एकच नंबर.
मसाला,
मसाले ते आपण लगेच बघ ना गरम झाले तेल. हां त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे मसाले आपल्याला सगळे तळून घ्यायचेत मस्त. एकच नंबर. आता आपल्याला हे मासे आणि खेकडे ह्याच्यामध्ये टाकायचे मस्त.
शे
हा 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 हा, एकच नंबर. मसाल्यामध्ये मस्त आपल्याला एकजीव करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ आपण. टाक. हां पाणी आणायला काहीच नव्हतं रवीने बघा हे काय केलंय पाणी आणायला.
डोना.
हा एकच नंबर केलंय रे. आपलं मस्त कालवण रेडी झालंय बघा. मस्त आपण पाणी जास्त टाकलेलं, आपल्याला भाताबरोबर खायचं त्याच्यामुळं थोडंसं कालवण जास्त ठेवलंय आपण. एकच नंबर. तिकडं आपला भात आहे. हां खळखळीत आहे रे भात, एक नंबर. आता मस्त याच्यामध्ये आपण खेकडे पण टाकले होते आणि मासे. मळे मासे मस्त एक नंबर. तो मोठा घे रे तू, चल.
अरे वा, पडला. तिकडे घेऊन जायचं ताटा का तसं डायरेक्ट. हां, एक मळ्या टाक बरं मायाच्यात तो. बस चल, एकच नंबर. तर चला मंडळी, मस्त आपलं जेवण रेडी झाले. संत्या याड झाले, पण तो काय तो येत नाही कॅमेरा समोर. एकच नंबर झाले.
मस्त झालं.
एक एक मांदव किती आले. एकच नंबर झाले मित्रांनो. चला पटापट जेवण करून घेऊया. तर चला मंडळी, मस्त आपलं जेवण झालंय, रवीचं पण झालंय मित्रांनो. तर आता चाललोय घरी. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.